हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर येथे मी रात्रीचा व्हिडिओ आहे हा. तर येथे खिचडीचा बेत बनवला होता आम्ही. तर खिचडीसाठी एक कांदा चिरला होता, बटाटा, दोन छोटे छोटे बटाटे आणि एक टोमॅटो घेतला होता आणि कोथिंबीर घेतला होता. तर इथे गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये तेल टाकलं आणि तेल छान गरम होऊ दिलं. त्यामध्ये थोडी मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कांदा टाकला. कांदा छान परतून घ्यायचा आहे, ब्राऊन कलर येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतू द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये घरात असलेले मसाले टाकायचे आहे. गरम मसाला, अंबारी मसाला आणि इथे मी हळद टाकली अगोदर आणि तिखट टाकलं चवीनुसार तिखट आणि अंबारी मसाला, गरम मसाला टाकला. त्यानंतर इथे मी छान परतून घेतलं त्याला आणि तो जे चिरलेला टोमॅटो बटाटा होता ते यामध्ये टाकून दिलं. आणि छान परतून घेतलं ते. त्यामध्ये आणखी तुम्ही गोबीसुद्धा टाकू शकता, फुलगोबी, पानगोबी आणि वाटाणे. छान लागते खिचडी. तर माझ्याकडं जेवढ्या भाज्या होत्या म्हणजे टोमॅटो, बटाटे तेवढंच टाकलं मी त्यामध्ये. कोथिंबीर टाकली, कढीपत्ता पण छान लागतो फोडणीला. तर याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये नंतर शेंगदाणे टाकले मी इथे. शेंगदाणे टाकल्यानंतर आणखी परतून घ्यायचं आहे.
तर येथे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तांदूळ घेतले आहे. तर येथे 1.5 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे मी आणि ती छान मिक्स करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर इथे तांदूळ मी धुवून घेतलेले आहे आणि कुकरमध्ये आता टाकून घेणार आहे. टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. तर मी नेहमी अशाच पद्धतीने करत असते. कढीपत्ता पण असतो पण माझ्याकडे नव्हता यावेळेस, तर मी म्हणजे तसेच करून केली. मग त्याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि त्याला आणखी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी टाकायचं आहे, जेवढं पाणी लागतं त्याला तेवढं. तर येथे मी पाणी टाकून घेत आहे. खूप छान मोकळी खिचडी होते, गाठा होत नाही, छान होते. मी नेहमी अशाच पद्धतीने करत असते. त्यानंतर मी येथे कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकला आहे. त्यानंतर आणखी म्हणजे त्याला ढवळून घेतलेलं आहे आणि कुकरचं झाकण न लावता मी त्यावरती प्लेट ठेवून घेतलेली आहे.
तर छान खिचडी झालेली आहे. त्यासोबत पापडसुद्धा भाजलेले होते मी ते आणि काकडी आणि खूप छान बघू शकता तुम्ही किती मोकळी झालेली आहे खिचडी.
ओम शांती.
खायला सुद्धा खूप चविष्ट झाली होती, टेस्टी. तर इथे काकडी, पापड आणि त्यानंतर इथे श्रेयाला लेझिम प्रॅक्टिस करायची होती, तर तिची प्रॅक्टिस करत होती. त्यांना शाळेत लेझिम शिकवली होती, तर इथे चालली होती तिची प्रॅक्टिस करणं. तर तिचे पाहिलं तर मला लहानपणीचं आमचीच आठवण झाली. आम्ही सुद्धा असे लेझिम खेळत होतो शाळेमध्ये 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला. तर अगोदरच आमची प्रॅक्टिस चालत होती. तर इथे ती स्टेप दाखवत होती मला करून. तर कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.